दैवे अमृत कुंभ जोडला, तो पाये हाणूनी उलंडिला. तैसे नासेती धर्मो निपजला हेतुक पर्णे. याचा अर्थ, दैवयोगाने मिळालेला अमृताचा घडा लाथ मारून पालथा करावा, त्याप्रमाणे फळाची आशा धरून केलेल्या कर्माने धर्माचा नाश होतो. श्रीकृष्णांना स्वर्गसुखाची कामना मान्य नाही. कर्मफळाची अपेक्षा करून कर्म करावे हे मान्य नाही. फलाशेने कर्माचा नाश होतो. एखाद्या सुगरण स्त्रीने उत्पन्न पक्वान्ने करून ती पैशाच्या लोभाने विकून टाकावी, त्याप्रमाणे अविचारी लोक सुखोपभोगाच्या आशेने हातचा धर्म घालवतात. वेदाच्या अर्थवादामध्ये मग्न झालेल्या लोकांच्या मनात दुर्बुद्धी वास करीत असते. वेदही सत्व, रज, तम यांनी व्याप्त आहेत. त्यापैकी उपनिषदे सात्विक आहेत. म्हणून अर्जुनाने केवळ ईश्वरनिष्ठ बुद्धीद्वारे आत्मसुखाचा म्हणजेच कर्तव्यसुखाचा मार्ग अवलंबला असे भगवंत म्हणतात. सुख दुःख, लाभ अलाभ, न्याय अन्याय, चांगले वाईट, शीत उष्ण ही सगळी द्वंद्वे माणसाच्या आयुष्यात येतात. त्यापासून निर्द्वंद्व हो असं भगवंत सांगतात. आत्मा हेच एकमेव सत्य आहे. या आत्म्याचा परमात्म्याशी संवाद होईल. द्वंद्वापासून निर्माण होणारे क्लेश असत्य आहेत. ज्या बुद्धीच्या ठायी आत्म्याचे शुद्ध स्वरूप प्रतिबिंब होते तेच तत्वे म्हणावेत. विषय तमोगुणात्मक, इंद्रिये रजोगुणात्मक, तर मन सत्वगुणात्मक आहे. योग म्हणजे जे आपल्याशी नाही ते प्रयत्नाने साध्य करणे व क्षेम प्राप्त झालेले राखून ठेवणे, यालाच योगक्षेम म्हणतात. धन्यवाद. आता पाहूया पुढील अर्थ. तू गुणत्रयाते अव्हेरी, मी माझे हे न करी, एका आत्मसुख अंतरी विसंबुजनी. याचा अर्थ, तू तीनही गुण टाकून दे, मी व माझेपण धरू नकोस, पण तू आपल्या अंतःकरणात आत्मसुखाला मात्र विसरू नकोस. जे ज्ञानी आहेत ते वेदातील शाश्वत व इष्ट तेवढेच घेतात.
त्रिगुणाची विशेषता सांगताना भगवंत म्हणतात, सत्व, रज, तम हे तीन गुण आहेत. या तीन गुणांच्या क्रियेतून संसार उभा राहिला आहे. संसारातील सारे सजीव या तीन गुणात विभागले आहेत. वस्तूचे यथार्थ ज्ञान हे सत्वगुण, रागद्वेष हा रजगुण आणि त्याच्या विपरीत अज्ञान तमोगुण होय. वेदाभ्यास, तप, ज्ञान, इंद्रियनिग्रह, धर्मक्रिया, आत्मचिंतन हे सत्वगुण लक्षणे आहेत. निषिद्ध कर्मात रुची, निरंतर विषयोपभोग ही रजगुण लक्षणे आहेत. सात्विक देवात रजगुणता, मानवात व तामसी वृत्ती कृमी, कीटक इत्यादी नीच योनीत असते. सत्वगुण वाढला आहे की नाही हे ओळखण्याची दोन मुख्य लक्षणे आहेत. पहिलं लक्षण धर्मनिष्ठा आणि दुसरे लक्षण स्वधर्माचरण. अर्जुन नेमके हेच विसरला होता, म्हणून भगवंतांनी सत्वगुणांची थोरवी सांगितली आहे. मोक्षाचे साधन ज्ञान आहे, तर धर्माचे स्वधर्माचरण आहे. कर्तेपण स्वतःकडे न घेता ते भगवंतावर सोपवावे. मी माझे, मी माझे असे म्हणू नये. आपण प्रयत्नपूर्वक कर्म करीत राहावे. त्याचे फळ सहज मिळाले तर ते स्वीकारावे, त्याची अपेक्षा करू नये, असे ज्ञानेश्वर माऊली सुचवतात. धन्यवाद. आता पाहूया पुढील अर्थ. काही वादळे विचलित करण्यासाठी नव्हे, तर वाट मोकळी करण्यासाठी येत असतात.